अगदी सकाळच्या सत्रापासून सन्माननीय आदरणीय आमचा लहान बंधू अजित याचा आपण आवाज ऐकला. यानंतर आमचा साथी समालोचक दीपक याचा सुद्धा आपण आवाज ऐकला आणि आयोजकांनी या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल प्रथम धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रातील महान महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आजच्या या स्पर्धेचं भव्यदिव्य नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. सेमीफायनलचा महामुकाबला आमरग स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि आमंत्रित केले गेले ते कुसरुंड संघाला. अगदी मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना या दोन्ही टीमचा चांगला दबदबा राहिला आहे आणि प्रेक्षकांना आता हा मुकाबला अत्यंत चांगल्या आमरग आणि कुसरुंड. पंच, आपणास विनंती असेल की आपण सामना ताबडतोब चालू करून घ्यायचा आहे. हा सामना दोन षटकाचा असेल याची दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्या. दोन षटकाचा सामना. सलामीचे फलंदाज आमरग स्पोर्ट्स संघाकडून जातात सूरज आणि
सनी.
सनी. यानंतर आयोजक कमिटीकडून एक महत्त्वाचा निर्णय आला आहे की फायनलचा सामना तीन षटकाचा खेळला जाईल याची नोंद घ्यायची आहे. फायनलचा सामना तीन षटकांचा खेळला जाईल. मॅचला होते सुरुवात. सनी आणि सूरज आमरग स्पोर्ट्स संघाकडून सलामी जोडी, अत्यंत अनुभवी जोडी मैदानाच्या आतमध्ये. माझ्या माहितीप्रमाणे सूरज स्ट्राईकवरती जातो, नॉन स्ट्राईकला जायला सनी. सूरज या खेळाडूबद्दल बोलायचं तर सातत्यानं चांगला खेळ करत आलाय, चांगला खेळ त्याच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाला आहे. पंचांना आता मात्र आम्ही विनंती करतोय की आपण सामना ताबडतोब चालू करून घ्या, कारण ही स्पर्धा अत्यंत अभिमानाची, स्वाभिमानाची आणि ही स्पर्धा अत्यंत वेळेत संपवायची याची सुद्धा नोंद घ्या. पंचांचा हिरवा कंदील म्हणजे मॅच लावते सुरुवात. दोन षटकांचा सामना.
स्ट्राईक वरती आहे सूरज. सेमीफायनलचा महामुकाबला आपण पाहतोय. कुसरुंड विपक्ष आंब्रग. दोन्ही टीम अत्यंत चांगल्या टीम मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना दोन्ही टीमचा चांगला दबदबा राहिलाय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सूरज. ओ पहिलाच चेंडू अगदी फटकावलाय. थोडस पहिल्या चेंडूवरती होतो दणदणत आणि खणखणीत चौकार आणि चार या धावांना श्री गणेश होतो तो आंब्रग स्पोर्ट्स संघाचा. सूरज सारख्या खेळाडूला मात्र गोलंदाजी करत असताना सूरजला मात्र सूरज विरुद्ध सूरज अशी आपल्याला लढत पाहायला मिळते. बेस्ट वर्सेस बेस्ट म्हणायला काय हरकत नाही. पुढील चेंडू सूरज याचा. हो पुन्हा एकदा मागे येऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु पंच सांगतील एकच धाव. एक या धावांशी धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत पाच. दोन चेंडूंचा खेळ झाला आणि पाच धावा. सूरज मात्र एक मोठी धावसंख्या उभारण्याचा प्रयत्न असेल सूरजला, कारण सेमी फायनलचा हा महामुकाबला आणि सूरजला मात्र माहित आहे की फायनलमध्ये जायचं असेल तर एक मोठी धावसंख्या उभारावी लागेल कुसुम स्पोर्ट्स संघावर खेळत असताना, कारण कुसुम स्पोर्ट्स संघाला सुद्धा कमी लेखून चालणार नाही. अत्यंत अनुभवी असे खेळाडू कुसुम स्पोर्ट्स संघामध्ये सुद्धा आहेत. दोन्ही संघ अगदी विचार केला तर तुल्यबळ संघ म्हणून समजले जात आहेत. पुढील चेंडू सूरज स्ट्राईकवरती सुद्धा सूरज. ओ अगदी भिरकावला चेंडू मिड विकेटच्या दिशेने येतो. आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा चेंडू म्हणजे उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. आणि या षटकारानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती बिनबाद अकरा. अगदी चांगले आणि समाधानकारक धावसंख्या म्हणावी लागेल, कारण सूरज जर अजूनही दोन चार चेंडू खेळला तर मात्र धावांचा पाऊस पडू शकतो. सातत्याने या खेळाडूचा मी उल्लेख करत आलो, कारण एक मोरणा क्रिकेट असेल, वाल्मिकी पाटण क्रिकेट असोसिएशन असेल, पाटण क्रिकेट असोसिएशनमध्ये ग्रामीण भागात खेळत असताना या खेळाडूंना आपले चांगली छाप पडली आपल्या नावाची. तोच सूरज मैदानाच्या आतमध्ये आता मात्र कुठेतरी अचूक टप्पा पकडावा लागेल, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. ते सूरज सूरज विरुद्ध सूरज आपण सामना पाहतोय. हो पुन्हा एकदा चेंडू भिरकावला टोकाने विजवला. प्रेक्षक क्षेत्ररक्षकाला प्रेक्षकाची भूमिका करावी लागतात आणि आमचे साथी समालोचक झेल पकडता इथं अजित सर यांच्या माध्यमातून झेल टिपला जातोय. अगदी समालोचक असेल उत्तम दर्जाचा समालोचक, त्याचबरोबर मैदानाच्या बाहेर सुद्धा त्यांची कामगिरी आपल्याला चांगली पाहायला मिळाली. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती बिनबाद सतरा. मी मगाशी ज्या खेळाडूचा उल्लेख केला होता सूरज याचा.
ओ पुन्हा एकदा भिरकावला चेंडू, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू झेल केला जाईल का? त्याच्या माध्यमातून चांगले झेल टिपला जातो. अप्रतिम असा झेल आणि सूरजचा मात्र खेळ संपलाय. पहिला धक्का क्रमांक लागला तो आमरे संघाला सूरज याच्या माध्यमातून. सूरजला मात्र कुठेतरी मोठी खेळी करायचा होती, परंतु ती मोठी खेळी करताना अगदी जड अंतकरणानं तंबूचा रस्ता धरतो तो सूरज, कारण सूरजला मात्र माहिती आहे की सेमीफायनलचा महामुकाबला किती महत्वपूर्ण हा सामना. आणि सूरज याची जागा घेण्यासाठी मात्र मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज सागर. अजूनही या षटकातील शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटच्या चेंडूवरती एखादा मोठा फटका जर पाहायला मिळाला तर मात्र कुठेतरी मोठी धावसंख्या उभारी म्हणावी लागेल आमरख स्पोर्ट्स संघानं. शेवटचा चेंडू फेकेला सूरज.
सागर.
हो, चेंडू खेळून काढला, एक धाव पूर्ण. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल का? दुसरी धावासाठी जागा सोडले, फेकी केले नॉन स्ट्राईकला. आणि क्रिकेटमधली आत्महत्या आपल्याला पाहायला मिळते. पंचांचं बोट आकाशाकडे म्हणजे होतो विकेटचं पतन. धक्का क्रमांक दुसरा आमरख स्पोर्ट्स संघाला. कुठेतरी सनी मात्र स्वतःवरती नाराज असेल, कारण अगदी जर अंतकरणानं सनीला सुद्धा तंबूचा रस्ता धरावा लागतोय. पहिलं षटक संपतंय, पंच आम्हाला करताय टाटा बाय बाय, म्हणजे षटक समाप्तीचा इशारा आलाय त्यांच्या माध्यमातून. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती दोन बाद अठरा. चांगली धावसंख्या, अगदी गुणलेखक म्हणून काम पाहतायत
अमोल अमोल.
आकाश आणि अमोल. अमोल गुणलेखकाच्या भूमिकेत अमोल अगदी सकाळच्या सत्रापासून त्याचं सुद्धा चांगलं गुणलेखक राहिले. त्याचबरोबर आमचे साथी समालोचक विकास दीपक बने यांचं सुद्धा आपण समालोचन पाहिलं. अजित सर आणि दीपक सर यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं समालोचन क्रिकेट रसिकांना ऐकायला मिळालं. दोन्ही समालोचक अगदी नावाजलेले समालोचक म्हणून मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये. यानंतर मात्र गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज
अजय.
अजय आणि स्ट्राईकवरती मात्र आता आकाश
आकाश. पक्की.
आकी एक डावखुरा फलंदाज. हो, चेंडू फटकाला, या चेंडूवरती किती धावाचे क्षेत्ररक्षक मात्र आलाय. अगदी चित्त्याच्या चपलापर्यंत फेकी केली जाईल का? हो, फेकी केली जाते, म्हणजे एक धाव, एक या धावांशी धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत, दोन बाद एकोणीस. अजूनही सर पाच चेंडूंचा खेळ बाकी आणि पाच चेंडूमध्ये आमरे स्पोर्ट्स संघ किती धावा उभ्या करेल, कारण कुसरुंड संघाकडे सुद्धा एक भक्कम फलंदाजी आहे. कुठेतरी समाधानकारक धावसंख्या उभारावी लागेल, कारण सूरजला मात्र मोठी खेळी करता आली नाही. यानंतर मात्र सनी सुद्धा बाद झाला. अजूनही पाच चेंडू बाकी, पाच चेंडूमध्ये किती धावा जोडल्या जातील? गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी, एक अनुभवी गोलंदाजी आहे कुसुम स्पोर्ट्स संघाकडून अजय.
अजय.
हो, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, एक धाव पूर्ण, दुसरी धाव होईल का नाही, एकच धाव सुरक्षितरित्या पूर्ण आणि एक या धावाने धावफलक पुढे सरकला. धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या आहेत वीस. चार चेंडू अजूनही मैदानाच्या आतमध्ये फेकायचे बाकी. गोलंदाजी मार्कवरती मात्र गोलंदाजी का अनुभवी गोलंदाजी कुसुम स्पोर्ट्स संघाकडे. ज्या ज्या वेळेला मात्र संघ अडचणीत आहे त्या त्या वेळेला अडचणीतून बाहेर काढणारा गोलंदाज म्हणजे या गोलंदाजाची ओळख अजय कुंभार गोलंदाजी मार्क होती. अजयला मात्र एक चार चेंडू मात्र निर्धाव फेकायला लागेल, कुठेतरी धावसंख्या वाढली, या धावसंख्येला ब्रेक लावावा लागेल.
तुमच्या जवळचं गाव तुम्हाला माहिती आहे?
ओ चेंडू अगदी भिरकावून दिला मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षक असला, परंतु त्याला प्रेक्षकाची भूमिका करावी लागते. पंच सांगतात उत्तम दणदणीत आणि खणखणीत षटकार आणि या षटकांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन बाद सव्वीस. मगाशी मी आमरस स्पोर्ट्स संघाचा उल्लेख करत होतो, कारण एक भक्कम फलंदाजी असणारा हा संघ सहजासहजी हार मानत नसणारा संघ म्हणून सुद्धा या संघाची ओळख, अत्यंत शिस्तप्रिय म्हणून सुद्धा संघ मैदानाच्या आतवरती आम्हाला अनेक वेळा पाहायला मिळाला. अजूनही चेंडू फेकले जातील, तीन चेंडूंचा खेळ बाकी आणि तीन चेंडूमध्ये जर असे जर फटके आले तर मात्र कुसुम संघासाठी कुठेतरी अवघड होऊन जाईल, कारण एक धावसंख्या मोठी उभारली. दोनच षटकांचा सामना आणि दोन षटकांचा सामना करत असताना मात्र धावसंख्या मोठी उभारली गेली आमरस स्पोर्ट्स संघानं. हो, पंच काय सांगतील? पंच सांगतात की हा चेंडू चांगला चेंडू, अगदी निर्धाव चेंडू सहज स्थिरावला यष्टीरक्षकाच्या. अगदी फलंदाजांना आशाभूत नजरेनं पंचांकडे पाहिलं, परंतु पंचाने अपील फेटाळलं गेलं. फलंदाजाला विनंती असेल की पंचांचा निर्णय अंतिम राहील, आपण पंच जो निर्णय देतील तो आपल्या ग्राह्य धरावा लागेल, याची नोंद घ्या. ओ पुन्हा एकदा चेंडू भिरकावला, क्षेत्ररक्षक येईल, परंतु जज करता आला नाही चेंडू. चेंडू जातो वन्स बॉल सीमारेषेच्या बाहेर, म्हणजेच दणदणीत आणि खणखणीत चौकार आणि या चौकांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तीस. दोन षटकांच्या समाप्त, अजूनही एक चेंडू बाकी, पाच चेंडू फेकले गेलेत मैदानाच्या आतमध्ये. शेवटचा चेंडू गोलंदाजाला कुठेतरी कानमंत्र दिला जातोय. यष्टीरक्षक आला हा कानमंत्र उपयोगी पडेल का? शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटच्या चेंडूवरती जर अशीच फटकेबाजी राहिली तर मात्र मी सातत्यानं उल्लेख करतो की कुसुम संघासाठी हे अवघड होईल, कारण गोलंदाजी सुद्धा आमरख संघाची चांगली आहे.
ओ मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक येतो, जज केला जाईल का चेंडू खाली? क्षेत्ररक्षक अप्रतिम असा झेल टिपलाय. शेवटच्या चेंडूवरती हा फलंदाज बाद होतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर आंब्रग स्पोर्ट्स संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तीस आणि बारा चेंडूमध्ये विजयासाठी एकतीस धावांची गरज. यानंतर मात्र पुढील डावाचं समालोचन आमचे साथी समालोचक दीपक बने हे करतील. मी त्यांना विनंती करतो की पुढील डावाचं समालोचन करायचं आहे. अगदी पुन्हा एकदा मी उल्लेख करतो की या स्पर्धेमध्ये समालोचन करत असताना आमचे अजित सर असतील, अगदी सकाळच्या सत्रापासून क्रिकेट रसिकांना मंत्रमुग्ध करून ठेवलं. त्याचबरोबर आमचे साथी समालोचक दीपक, दोन्ही समालोचकांचा अगदी आयोजक कमिटीच्या वतीनं आभार आणि धन्यवाद.
Thank you so much Vitthal दादा कदम, मनपूर्वक आभार तुमच्या देखील या स्पर्धेसाठी उपस्थित दाखवले, धन्यवाद so much, thank you so much. Morna cricket चांगला आवाज, आमचे परम मित्र म्हणून ओळखले जाणारे विठ्ठलजी कदम साहेब, thank you so much.
Prasad Tike Nana, Prasad Tike Nana यांचा सत्कार करायचा.
नक्कीच यायचं आहे स्टेजवरती.
प्रसाद तिके नाना.
प्रसाद तिके नाना कुठे असतील, तुमचा देखील याच्यातील सत्कार केला जाईल. मायेचे शाल, प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन दादांचा सत्कार केला जाईल, कारण एक डसिंग व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे दादा याच्या स्टेजवरती तुमच्या देखील मायेचे शाल, प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन दादांचा सत्कार केला जाईल.
कळत नाही.
नक्कीच एक मायेची शाल, प्रेमाचा पुष्पगुच्छ दादाचा सत्कार केला जाईल. नक्कीच इंडियाची जर्सी यांच्या अंगावरती लागली असं आमचे परम मित्र, thank you so much. या मॅचसाठी तुम्ही उपस्थित दाखवली. अजून देखील मान्यवर येतील. संध्याकाळचे सत्र भुवन वरंडे आणि माणसं जमले गेले, माणसं जमवले गेले ते भुवन वरंडे होता. नक्कीच संध्याकाळच्या सत्रामध्ये खूप सारे मान्यवर पाहायला मिळतील. मॅचच्या दिशेने जाऊया. अठरा चेंडू एकतीस धावांचं समीकरण, सॉरी बारा चेंडू एकतीस धावांचं समीकरण. मॅच होईल, मॅच बनेल. सेमी फायनल क्रमांक दोन, भैरवनाथ चषक दोन हजार पंचवीस सव्वीसचा एक महामुकाबला.
चालू होणार.
नक्कीच बारा चेंडू एकतीसचं समीकरण. मॅच बनली गेली. मॅच कुसळ संघ घेऊन जाईल की मॅच अंब अंबरग संघ घेऊन जाईल? जर कुसळ संघ जिंकेल ना तर फायका फायनल देखील एका आईच्या नावाचे, आपल्या देवीच्या नावाचे, कुसळ संघाच्या माळा देवीच्या नावाचे होईल. काय तो पाहूया. एक हा लिटर फलंदाज, सलामीर जोडी बक्का सूर एका साईडला म्हणून ओळखला जातं असा सूरजने फटकेबाजी केली एका साईडला, आता सलामीर झाली एका साईडला अर्जुन तर दुसऱ्या साईडला सूरज. मॅच बनू शकते, मॅच बनली जाईल, कारण क्रिकेट आहे, क्रिकेटला जर धरलं महत्व नाही.
सुमन सूरज आणि
मैदानाच्या आतमध्ये सलामीवीर जोडी पाहायला मिळते आपल्या. एका साईडला सूरज तर दुसऱ्या साईडला अर्जुन. एक हा हिटर फलंदाज म्हणून ओळखले जाणारी सलामीवीर जोडी कुसरुंड संघाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अर्जुन. नक्कीच त्यांची प्रीमियर लीग झाली, त्याच्यामध्ये मालिकेचा पुरस्कार पूर्ण गाजवून सोडले असा एक फलंदाज सूरज पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये. बारा चेंडू एकतीसचे समीकरण. गोल ट्रॅकवरती गोलंदाज निलेश पाहायला मिळेल आपल्याला.
बॉलर निलेश.
निलेशने काहीतरी चलाखी करावी लागेल, कारण बारा चेंडू एकतीस धावा. मॅच बनू शकते, मॅच बनली जाईल, मॅच होऊ शकते. षटकार चौकाराची आतिषबाजी केलेला संध्याकाळचं सत्र मॅच पाहण्याजोगे होईल, कारण सेमी फायनल आहे, सेमी फायनल पाहण्याजोगीच होते. बारा चेंडू एकतीसचं समीकरण. हॅलो, बारा चेंडू एकतीस धावांचं समीकरण. मॅच होईल. सगळ्यांना फलंदाज पाहायला मिळतो आपल्याला. सगळ्यांना सूरज, तर सेकंडला अर्जुन. महत्वाची वेळेस बारा चेंडू एकतीसचं समीकरण. हॅलो हॅलो, बारा चेंडू एकतीस. पंचाचं होते ग्रीन सिग्नल. मॅचला होते सुरुवात. Nilu on strike, right down to wicket. पहिला चेंडू सेकंडला सूरज, एक हार्ड हिटर फलंदाज. बारा चेंडू एकतीसचं समीकरण. पहिला चेंडू, पहिला चेंडू ब्लॉकर होता. कॅचचा झेल, झेल पकडले. विकेटचं पतन. मोठा डगा डकच्या स्वरूपात लागलेला मोठा धक्का. नीलूचं सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकता. बकासूराला बकासूरने उचललं. ही विकेट महत्वाची होती. ही विकेट मॅच घेऊन गेले आंब्रग संघ. काय गोलंदाजी करतो नीलूने, थोडा वेग कमी केला. सूरज फसला, सूरजला अडकवलं जाळ्यामध्ये. सूरजचे पाऊल मैदानाच्या दिशेने बाहेर येताना पाहायला मिळतात. अजून देखील बॅटिंग ऑर्डर संपेल. बॅटिंग ऑर्डर तगडे कुसुम संघाचे. Suraj back to dugout. मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो आपल्याला अजय.
अजय.
कोणाला तरी जबाबदारी घ्यावी लागेल, स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घ्यावी लागेल. कोण बनेल कुसुम संघाचा एक हुकमी एक्का जो मॅच घेऊन जाईल? काय होते पाहूया. महत्वाची मॅच असेल, सेमी फायनल असेल. जो जिंकेल ना तो कुसुम संघासोबत फाईट करेल. ती असेल मेगा फायनल, ग्रँड फिनाले भैरवनाथ चषकाचा. पाहूया काय होतो. पहिल्या चेंडूवरती डकचा स्वरूपात लागलेला एक धक्का. सूरजला डगआउटचा रस्ता. सूरज मोठा मासा करायला लागला. पहिला चेंडू निलूचा. अप्रतिम गोलंदाजी. स्ट्रायकिंग फलंदाज, नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो अजय. नक्कीच आपण पाहू शकतो, चांगली रनिंग पाहायला मिळते आपल्याला निलू देखील. दुसरा चेंडू, सेकंडला फलंदाज अजय, नवीन फलंदाज. काय होतो पाहूया. यावेळी देखील तोच चेंडू, फक्त दिशा स्ट्रेट राऊंड the ground खेळून काढला. एकदम वेगाने पूर्ण केले. थोडीशी चुकी मैदानाची होते, ती चुकी झाले. एक धाव केली, दुसरी धाव देखील घेतली. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. पडून तोडून देखील संघासाठी आपल्या खेळायचं असतं, संघासाठी आपल्या लढायचं असतं, काही ना ते हे दाखवून दिलंय. काय काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. लाजवाब.
या चेंडूवरती दोन धावा, दोन धावेने संघाचा श्री गणेशा झालाय. दोन चेंडू दोन धावा. समीकरण मोठं असेल, षटकार चौकार मारावे लागतील. मॅच मध्ये खेळायचं असेल तर काहीतरी करावं लागेल अजयला. तिसरा चेंडू. ओहो, यावेळी नीलू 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 थांबायचं नाव घेत नाही. नीलू काय गोलंदाजी करतोय, लाजवाब. चेंडूचा टप्पा पडतोय की पडतोय, चेंडू निघून जातो सरळ यष्टीरक्षक अक्कीच्या हातामध्ये. लाजवाब गोलंदाजी. तीन चेंडूचा खेळ झालाय, धावा झाले दोन, तीन चेंडू बाकी असतील. समीकरण बदललंय, काटा बदललाय, कोण बदललाय? ओहो, यावेळी देखील तोच टप्पा, तीस दशा आणि तीस दशा. काय होतंय, अजयला चेंडू दिसायचं नाव घेत नाही. काय गोलंदाजी करतोय नीलू, टाळ्या होऊन जाऊ द्या नीलूसाठी. काय गोलंदाजी करतोय, लाजवाब. पहिल्या चेंडूवरती सूरजचा विकेट, त्याच्यानंतर धावसंख्या थांबवली गेली. चार चेंडू दोन झालेत. समीकरण बदललंय, दोनचा खेळ बाकी असेल, टू टू गो. यावेळी फुल ऑफ the wicket, चेंडू निघून जाईल का? नाही, अक्की नाही तर सन्नी असेल, सन्नीने पकडली जाईल. अजयचा संपुष्टात आलाय खेळ. Ajay back to dug out. Match मध्ये पलटवार झालाय, आंब्रग संघाने पलटवार केलाय. किती संडे आम्ही हारणार, या संडेला ट्रॉफी आम्हाला घेऊन जायचं आहे. आंब्रग संघ आता लाजवाब खेळ करतोय. काय गोलंदाजी, नीलूसाठी टाळ्या झाल्या पाहिजे यार. पाच चेंडू मध्ये फक्त आणि फक्त धावा दिल्या गेल्या दोन आणि विकेट्स घेतले दोन, ते देखील मोठे विकेट्स घेतले पाहायला मिळाले आपल्याला. लाजवाब गोलंदाजी नीलूकडून पाहायला मिळते. चांगलं गोलंदाजी पाहायला मिळते. पहिलं षटक कसं असावं तर असं असावं. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जर्सी नंबर सात अक्षय. अक्षयच्या बॅटमध्ये जर एक बिग ब्लास्ट आला ना, मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो. मॅच मध्ये कमबॅक करायचं असेल ना, एक षटकार ठोकावा लागेल. एका षटकाराने मॅच होऊ शकते, मॅच बनू शकते, मॅच बनली जाईल. कारण अजून अर्जुन आहे. धावफलक झालाय दोन, कमीत कमी विचार केला तर ट्वेंटी नाईन एकोणतीस धावांचे समीकरण असेल. सात चेंडू एकोणतीसचं समीकरण. लेफ्ट हँड फलंदाज, एक मोठा फटका आला ना, मॅच बनू शकते. काय होतंय पाहूया. नीलू पुन्हा एकदा कमबॅक करला जाणला जातो तोच नीलू निघालाय. शेवटचा चेंडू फुल टॉस. यावेळी अर्जुन थांबवलंय. अर्जुन सांगितले सहा चेंडू एकोणतीसचं समीकरण. कोण बदलला, काटा बदलला. डोके सर्व प्रेक्षक बसलेले प्रेक्षक उठले. डग आउट मध्ये शांतता. कुसरू संघ कुठेतरी थोडासा शांत पाहायला मिळतोय, कारण माहिती आहे समीकरण बदललंय. सहा चेंडू एकोणतीसचं समीकरण. मेगा फायनल साठी कोणता संघ जाईल अजून देखील वेळ लागेल. सहा चेंडूचा खेळ बाकी असेल. अर्जुन स्ट्रायकिंगला उभा असेल. सहा चेंडू एकोणतीस, पाच षटकार. मॅच होईल का, मॅच बनली जाईल का, काय होतोय पाहूया. अर्जुन वर्सेस अक्की. अक्की देखील कमबॅक केला जाणला जातो. अंगाची मॅच, तिसरी मॅच होती ती अक्कीने कमबॅक करून दिला होता. असाच एक अक्की गोलंदाज, छोटा पॅकेट बडा धमाका.
आकाश सगळ्याला फलंदाज अर्जुन. समीकरण बदललं पहिल्या षटकामध्ये. नीलूने काय गोलंदाजी केली. नीलू जेवढा आसरा चेहरा आहे तेवढी आसरी गोलंदाजी करतो. तोच नीलूने धावसंख्या थांबवली. दोन वरती धावसंख्या दिली, दोन विकेट घेतलीस. नक्कीच नवीन गोलंदाज ओव्हर क्रमांक दोन मध्ये पाहायला मिळतो अक्की आकाश. पंचाच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय. लाजवाब. सहा चेंडू एकोणतीसचं समीकरण, पाच षटकार, मॅच कुसुम संघ घेऊन जाईल. दोन डॉट चेंडू, मॅच अमरक संघ घेऊन जाईल. काय होतंय पाहूया. सहा चेंडू एकोणतीसचं समीकरण. पहिला चेंडू, पहिला चेंडू, you miss, I will definitely hit. यष्ट्या उद्ध्वस्त, विकेटचं पतन. फलंदाज अर्जुन बॅक टू डगआउट. आता मॅच बनली नाही तर आता मॅच संपली. मैदानाच्या आतमध्ये कुसरुंड एक्सप्रेस विजय जाते. आता थोडस अवघड झालंय कुसरुंड संघासाठी, कारण आता समीकरण बदललंय. पाच चेंडू एकोणतीसचं समीकरण. वैभव देखील तयार होतोय. मेगा फायनल गाजवायचे, मेगा फायनल घेऊन जायचंय, कारण पाचच्या संडे थोड्यासाठी फायनल गेली. आता ह्या संडेला फायनल सोडायची नाही. वैभव देखील तयार असेल मेगा फायनल साठी. यामधून कोणता संघ जाईल, त्यांच्यासोबत फाईट करेल, पाहूया. पाच चेंडू एकोणतीसचं समीकरण. अक्कीचा जेवढा उल्लेख करावा तेवढा कमी आहे, कारण अक्की देखील एक जावजलेला गोलंदाज. विकेट घेतली गेली पहिल्या चेंडूवरती. दुसरा चेंडू, ओहो, यावेळी थोडीशी अक्की थांबला जातोय. पाच चेंडू एकोणतीसचं समीकरण. सेमी फायनल जशी पाहिजे होती तशी झाली नाही. पाच चेंडू एकोणतीस. ओहो, यावेळी आडव्या बॅटने खेळून काढलाय. यष्टीरक्षक असेल सागर. वेगाने एक धाव, एकच धाव. आता काय होतंय? नाईन्टी नाईन पर्सेंट मॅच अमरक संघ घेऊन जातोय. एक पर्सेंट मॅच कुसुम संघाच्या बाजूने जाते. चार चेंडू अठ्ठावीसचं समीकरण. अक्कीने मॅच आणली, अक्कीने मॅच बनवली, नीलूने मॅच बनवून दिली. मॅच झाली, मॅच बनली. समीकरण पलटलंय, काटा बदललाय, कोण बदललाय. अमरक संघ मेगा फायनल साठी जाण्यासाठी तयार झालाय. काय होतंय पाहूया. चार चेंडू अठ्ठावीसचं समीकरण. हो, यावेळी देखील बॅटची कडा, चेंडू चला गोल शंकी क्षेत्रामध्ये. एकाच धावेसाठी एकच धाव, एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. समीकरण बदललं, मॅच पाहिजे होती तशी झाली नाही, कारण बारा चेंडूमध्ये एकतीस धावा ठोकल्या. त्याच्यानंतर कुसरुंड संघासाठी थोडंसं अवघड झालं, कारण सूरजची विकेट आली, त्याच्यानंतर अवघड होऊनच झालं. आता समीकरण बदललं, तीन चेंडू सत्तावीसचं समीकरण. मॅच पलटली, मॅच अमरक संघ घेऊन जातो एका बाजूने. चौथा चेंडू, यावेळी थोडीशी दिशा चुकीची. पंचांना कसरत करताना वाईट चेंडू येतोय. नक्कीच एका धावेने धाव फलक पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय पाचच्या घरात. काय समीकरण, काय थांबवलं, काय गोलंदाजी, लाजवाब नीलू आणि अक्की. अमरक संघाची रन मशीन म्हणून जाणार असे गोलंदाज अक्की आणि नीलू. चौथा चेंडू, या वेळेला होता स्लॉट मध्ये, त्याला पाठवला सर पार्किंग लॉट मध्ये. भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, षटकार हवा के साथ बाहर जाए तो उसे छक्का कहते हैं और गेम में पलटवार लाए उसे हुकुम का एक्का कहते हैं. थोडीशी उशीर झाला, ही फटकेबाजी थोडीशी लवकर पाहिजे होती. पहिल्या षटकामध्ये जर धाव फलक आला असताना मॅच बनली असती. थोडीशी मॅच घेऊन जाते आंब्रग संघ. टू टू गो, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. यावेळी पुन्हा एकदा बॅटची कडा, चेंडू चाललाय, चेंडू घालवायचे काम चालले. शेवटचा चेंडू, वन टू गो, शेवटचा चेंडू बाकी असेल. समीकरण बदललंय, आंब्रग संघ मॅच घेऊन जातोय. मेगा फायनल, मेगा फायनल पाहण्यासारखी होईल नक्कीच. एका साईडला असेल आई मळाई देवी कुसून संघ, तर दुसऱ्या साईडला आंब्रग संघ असेल. ती मॅच देखील पाहण्याजोगी होईल. वैभव वर्सेस बकासूर मॅच होईल पाहण्यासाठी. मेगा फायनल ग्रँड फिनाले भैरवनाथ चषका. नक्कीच thank you so much Vishal Varande, तुमचा देखील खेळ चांगला. Thank you दादा, नक्कीच चांगला खेळ विशालचा देखील पाहायला मिळतो. शेवटचा चेंडू, यावेळी आडव्या बॅटने मॅच विनिंग होताना पाहायला मिळतो आपल्याला आंब्रग संघ. हार्ड लक बॅड लक कुसरुंड संघ, तुमचा देखील खेळ चांगला राहिला. एकदा हरला म्हणून कोणी पराभूत होत नाही, एकदा जिंकला म्हणून कोणी बक्कासूर होत नाही, कारण चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो आणि सूर्य सूर्याच्या जागेवरती असतो. चंद्राने कधी सूर्याशी बराबरी करू नये, सूर्याने कधी चंद्राशी बरोबरी करू नये. फक्त प्रत्येकाची वेळ यावी लागते, तीच वेळ कुसरुंड संघाने थोडीशी घ्यावी लागेल. नक्कीच हार्ड लक बॅड लक कुसरुंड संघ. नेक्स्ट मॅच साठी शुभेच्छा असतील आंब्रग संघ. मेगा फायनल थोडीशी थांबवली जाईल, पाच मिनिटं ते दहा मिनिटानंतर खेळवले जाईल, कारण मान्यवर येतात, मान्यवरांची उपस्थिती हीच खरी मेगा फायनलची मजा असेल. नक्कीच thank you so much. कुठेही जाऊ नका, कोणी पाहत राहा भैरवनाथ चषक दोन हजार पंचवीस सव्वीस.
यांचा सत्कार घ्या ना. यांचा सत्कार घ्या.
नक्कीच आपण थोडं सत्काराकडे जाऊया. नक्कीच आमचे लाडके समालोचक आदरणीय माननीय तुम्हा सर्वांचे लाडके विठ्ठलजी कदम साहेब यांचा मायेचे शाल प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. नक्कीच यायचे बघा, तुमचा देखील मायेचा सत्कार केला जाईल.
ते सत्कार करणार.
नक्कीच चेतन सत्कार करायचा दादांचा देखील, विठ्ठल दादा देखील त्यांचा देखील आवाज आपण चांगला पाहतो. मोरणा क्रिकेट एक दमदार आवाज विठ्ठलजी कदम साहेब.